Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या जानोरी चौफुलीवर वाहतुकीचा प्रश्न शेवटी मार्गी लागलाय. दहा मैल परिसरात सात महिन्यात सहा पदरी उड्डाणपूल उभारण्याची मोठी घोषणा करण्यात आली. नाशिक विमानतळाकडे जाणाऱ्या प्रवाशांना दरवेळी होणारी प्रचंड वाहतूक कोंडी, दोन दोन किलोमीटरपर्यंत वाढणाऱ्या वाहनांच्या रांगा आणि त्यामुळे फ्लाईट वेळेत पकडण्याची धडपड हा सर्व त्रास आता लवकरच इतिहास ठरणार आहे. एक किलोमीटर लांबीचा सहा पदरी उड्डाणपूल उभारण्याची तयारी जय्यत सुरू आहे. अवजड वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी तसेच कुंभमेळ्याचे ध्वजारोहण लक्षात घेऊन प्री कास्ट गार्डर तंत्रज्ञानाचा वापर करत हे काम जेमतेम सात महिन्यात पूर्ण करण्याचे लक्ष्य निश्चित करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प व्यवस्थापक श्रीकांत ढगे यांनी सांगितले की अधिकृत मुदत डिसेंबर दोन हजार सव्वीस असले तरी उड्डाणपूल सात महिन्यातच उभा करण्यासाठी दोन्ही बाजूंनी काम वेगाने सुरू आहे.
मी श्रीकांत ढगे, project director, N H A Nashik. अ, सध्या आमचं बा ब्लॅक स्पॉट रिमूव्हलच्या अंतर्गत टेन्थ माईलवर व्ही ओ पीचं काम सुरू आहे. टेन्थ माईल हा आपल्याला सर्वांना जसं माहिती आहे की एअरपोर्टकडे जाणारा मेन रस्ता आहे. त्याच्यामध्ये नेहमी तिथे ट्रॅफिकचं अडचण आणि ट्रॅफिकला ब्लॉकेज होत राहते. ते दूर करण्यासाठी आपण अ, तिथे एक टू स्पॅनचा फ्लायओव्हरचा आपण प्रपोज केलेला आहे, ज्याची अ, प्रत्येक स्पॅनची विड्थ जी आहे ती चाळीस मीटर असणार आहे. असे दोन स्पॅन आहे. टोटल ऐंशी मीटरचा तो टोटल गाळा राहणार आहे. सोबतच त्याच्या अप्रोचमध्ये जवळपास दिंडोरीचं जे गाव आहे तिथे एक एल व्ही ओ पी दिलेला आहे, अ, ज्याच्यामुळे तिथे जे स्थानिक अ, मुलं आहे, जे शाळेला ओझरकडे वगैरे जातात, त्यांना जाण्या येण्याकरिता ते सोयीस्कर होईल. हा प्रकल्प जो आहे तो एक साधारण आम्ही प्रयत्न करणार आहोत की मेपर्यंत तो पूर्ण कंप्लीट करण्याचा आमचा मानस आहे. आणि याच्यामुळे त्या अ, जी धुळ्याला जाणारी ट्रॅफिक आहे ती वरून डायरेक्ट निघून जाईल आणि ज्याला एअरपोर्टकडे जायचं आहे तो डायरेक्ट एअरपोर्टकडे वळू शकेल सर्व्हिस रोडने. याच्यामुळे ट्रॅफिक कंजेशन जे आहे ते टोटली याच्यामध्ये अवॉइड होईल आणि जे सर्व्हिस रोड आहे ते पण आम्ही कॉन्क्रीटचे बनवले असल्यामुळे एक अ, भविष्यात अ, खड्ड्यांची किंवा याची त्याच्यामध्ये काही अ, वाव राहणार नाही. हा प्रकल्प आम्ही मेपर्यंत कंप्लीट करण्याचा मानस आहे आमचा.
मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी दुपारी फ्लाईटची गर्दी, एकाच वेळी चार ते पाच लँडिंग आणि टेक ऑफ यामुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी आता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. सात महिन्यात प्रवाशांना दिलासा मिळण्याची स्पष्ट शक्यता वर्तवली जाते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.